श्री शिवाजी अध्यापक विद्यालयात संविधान दिवस साजरा. चिखली, जिल्हा बुलढाणा येथील शिवाजी अध्यापक विद्यालयात संविधान दिवस नोव्हेंबर सव्वीसला नवीन प्रकाराने साजरा करण्यात आला.
डॉक्टर प्राध्यापक एस पी पाढेन सर, डॉक्टर प्राध्यापक वायभासे सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयातील विद्यार्थ्यांना गट पाडून विविध जिल्हा परिषद शाळा वर जाऊन विद्यार्थ्यांना संविधानाची मूल्य समजावून सांगितले. संविधानाची उद्देशिका आपण सगळीकडे बघतो, वाचतो, पण त्याचा अर्थ बऱ्याच जणांना लक्षात येत नाही.
देश ना राजाचा ना एका धर्माचा, देश ना राजाचा ना एका धर्माचा, आता हा सर्वांचा सर्वांसाठी. भारताचा प्राण आहे संविधान, भारताचा प्राण आहे संविधान. तयाला जाणून घेई घेई. स्वामी म्हणे याची नका करू पूजा, अरे स्वामी म्हणे याची नका करू पूजा. सांगा एका दुजा अर्थ याचा, सांगा एका दुजा अर्थ याचा. भारताचा प्राण आहे संविधान, भारताचा प्राण आहे संविधान. तयाला जाणून घेई घेई.
भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान, हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान.
संविधानाची उद्देशिकेमध्ये भारत देशाला कसे आणि कोणत्या मूल्यांवर घडवायचे याबाबत सांगितलं. ती उद्देशिका समजावून दिली. संविधानाची उद्देशिका समजावून सांगितली. सोबतच विविध गाणी, पोवाडा आणि संताचा अभंग सादर केले. त्यानंतर संविधान सापशिडीचा खेळ खेळून संविधानाची शपथ, संविधानाची मूल्ये.
संविधान भारताचा प्राण आहे संविधान, तयाला जाणून घेई घेई.